नमस्कार मंडळी, दरवर्षीप्रमाणे यंदाही गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. मनोभावे दहा दिवस गणपती बाप्पांची पूजा केल्यानंतर काल अनंत चतुर्दशीच्या दिवशी भाविकांनी आपल्या लाडक्या बाप्पाला भक्तिभावाने निरोप दिला. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अनेक कलाकार बाप्पाच्या विसर्जन मिरवणुकीत सहभागी झाले होते. आदेश बांदेकरही नेहमीप्रमाणे गणरायाला निरोप देण्यासाठी विसर्जन मिरवणुकीत हजर होते. यावेळी त्यांनी लोकमत फिल्मीशी खास संवाद साधला. आदेश बांदेकर यांच्यासोबत अभिनेता विवेक सागळे देखील बाप्पांच्या विसर्जन मिरवणुकीत सहभागी झाला होता. विवेकची फिरकी घेताना आदेश बांदेकर यांनी आपल्या लेकाच्या लग्नाला ग्रीन सिग्नल दिला आहे. विवेक आणि आदेश बांदेकर यांची राजाच्या विसर्जन मिरवणुकीत थेट भेट झाली. आदेश बांदेकर यांनी विवेकला त्यांच्या नव्या घराबद्दल विचारलं आणि फिरकी घेत म्हणाले, यावर्षी एकटा आहे, पुढच्या वर्षी तो जोडीने येणार आहे. त्यानंतर ते म्हणाले, पुढच्या वर्षी मी सुद्धा सुनेला घेऊन विसर्जनाच्या मिरवणुकीला येणार आहे. गणपती बाप्पा मोरया. दरम्यान आदेश बांदेकर यांचा लेक सोहम बांदेकरचं नाव अभिनेत्री पूजा बिरारी हिच्याशी जोडलं जाते. याआधी सुचित्रा बांदेकर यांनीही मुलाखतीत लेकाच्या लग्नाबद्दल भाष्य केलं होतं. पूजा बांदेकरांच्या घरच्या गणपतीच्या आरतीलाही ती दिसली होती. पण अद्याप यावर पूजा किंवा सोहमने कोणतेही भाष्य केलेले नाही. पण लवकरच बांदेकरांच्या घरी सनई चौघडे वाजणार असल्याचं कन्फर्म झालं आहे.